नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा ठेचा बनवून दाखवणार आहे. जे आपण हिरव्या मिरच्या आणतो ना, ते लाल होतात ना, त्या मिरच्या त्या भाजून घेतल्यात. त्याच्यावर एक ते दीड गड्डी लसूण पण मी भाजून घेतलेला आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत का नाही, एक वीस ते पंचवीस मिरच्या आहेत, यांचे काय करते मी देठं काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिरचीची मी सगळी देठं काढून घेतलेली आहेत. भाजायच्या अगोदर देठं बिलकुल काढू नका, भाजल्यानंतरच काढा. आणि ही जरा ठसकतं बरं का, छोटा एक चमचा जिरं पण हलकंसं भाजलेलं आहे, नाही भाजलं तरी चालेल आणि भाजलं तरी पण चालेल. ह्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ. कधी पण आपण जेव्हा ठेचा बनवतो ना तर थोडं मिठाचं प्रमाण जास्त टाकायचं. फिरवून घेते, फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाण्याचं तुम्ही साल काढून जरी घेतलं तरी चालेल आणि नाही घेतलं तरी चालेल. बदल करून पाहिजे ना त्यात थोडीशी कोथिंबीर टाकू शकता, थोडा पुदिना पण टाकू शकता, खूप छान चव येईल. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा. मस्त झालेली आहे बघा, एकदम चटपटीत. ह्या तर अर्ध्या तिखटवाल्या होत्या आणि अर्धी पोपटी कलरच्या होत्या. एकदा अशा जर तुम्ही मिरच्या आणता लाल होत आहेत ना तर एकदा अशा करून बघा. ह्याच्यामध्ये पण लिंबाचा रस जरूर टाका, खूप छान लागेल. जर जास्त तिखट खात नसाल ना तर तुम्ही साधी मिरची जरी घेतली तरी चालेल, जी पोपटी कलरची असते ती. पण असा ठेचा करून बघा एकदा, खूप चविष्ट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.